श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय चाळीसावा शुष्क काष्टांना पालवी फुटली व शिवभक्त शबराची कथा श्री गणेशायन सिद्ध म्हणाले नामधारक श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरात असताना एका अपूर्व घटना घडते गोत्राचे आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण होते त्यांचे नाव नरहरी त्यांना पुष्परोध झाला होता श्रीगुरूंची कुर्ती ऐकून ते त्यांच्या दर्शनासाठी आले त्यांनी त्यांना वंदन केले आणि कुष्ठरोगांमुळे त्यांना किती तिरस्कृत जीवन जगावे लागत आहे ते सांगितले ते पुढे म्हणाले स्वामी मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे तुम्ही दिन आर्थाचे मायबाब आहात माझ्यावर कृपा करा या व्याधीतून मला मुक्त करा अन्यथा मी प्राणत्याग करेन नरहरीचे ते निग्रवाणीचे वाणीचे ऐकून श्रीगुरूंना सरवून आले ते म्हणाले अहो तुम्ही पूर्वजन्मी घोरपात केली आहे म्हणूनच तुम्हाला कुष्ठरोग झाला आहे आता ती सांगतो तसे करा त्यामुळे तुम्ही पापमुक्त व्हाल आणि तुमची व्याधीही बरी होईल पण ते काम मोठ्या भक्तिभावाने व श्रद्धेने करावे लागेल त्यांनी त्यांना होकार दिला तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना जवळच घडलेले पडलेले एक लाकूड दिले व ते म्हणाले की औदुंबराची फांदी चार वर्षे इथेच पडून होती ती घेऊन संगमावर जा आणि तिथे भीमतीरावर संगमनाथाचे जे मंदिर आहे त्याच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेवा संगमाना स्नान करून येथील पिंपळाची पूजा करा त्यानंतर पुन्हा स्नान करून संगमावर दोन कळशा पाणी आणून या कोरड्या फांदीला स्नान घाला असे दिवसातून तीन वेळा करायचे ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाणी येतील त्या दिवशी तुम्ही पापमुक्त होऊन बरे व्हाल ते ऐकून नरहरींना मोठे समाधान वाटले श्रीगुरूच्या वचनावर पूर्ण विश्वास घेऊन त्यांनी फांदी घेतली आणि संगमार संगमेश्वराच्या प्राणांगणात रोवली त्यानंतर श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार स्नान करून अस्वस्थ पूजा पुन्हा स्नान व औदुंबरच्या शुष्क फांदीला वर्षा पाणी घ्या या गोष्टी त्रिकाल निर्धाराने करू लागतो ते काही हातीच नसत ही गोष्ट लोकांना कळतात की त्यांची चेष्टा करू लागली म्हणाले अहो हे तुम्ही काय करत आहात मला पापाचे निवारण होऊ शकत नाही म्हणून श्री गुरुने तुम्हाला हा उपाय उद्योग लावून दिला आहे हे परिश्रम व्यर्थ आहे यांनी काहीही साध्य होणार नाही ते म्हणाले तुम्ही काहीही म्हणाल तरी मला गुरुवाक्य प्रमाण आहे त्यांच्या वचनांना आजपर्यंत कधीही उपेशणा आलेली नाही आणि पुढेही येणार नाही म्हणून या घालण्याचा त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला पण ते जराही विचलित झाले नाही असे सात दिवस लोटले शिष्यांनी श्री गुरुनाथ नरहरीची अंगीकारलेल्या विचारलेल्या सेवा व्रताची समस्त विगत सांगितले तेव्हा ते म्हणाले जसा भाव तसे सिद्धी श्रद्धेचे सामर्थ्य इतके विलक्षण आहे की तिच्या युगे काहीही अवलौकिक करू शकते मी तुम्हाला स्कंद पुराणातील एक कथा सांगतो तीवरून काय ते बोध घ्या नैमिषारणीतील यज्ञ सत्रात महामुनी सूत ऋषीवर यांना अनेकदा उद्बोधक प्रसंग सांगून ज्ञानदानाने कार्य करत होते एके दिवशी गुरुभक्ती या विषयावर बोलताना ते म्हणाले ऋषीजन हो संसार सुखरूप तरून जाण्यासाठी गुरुभक्ती हा एक सुलभ उपाय आहे दृढ भावनेने गुरुभक्ती करणाऱ्याला अप्राप्य असे काहीच नसते म्हणून गुरूंना मनुष्य मानू नये त्यांचे गुणदोष पाहू नये गुरु हेच परमेश्वर आहे तशी दृढ निष्ठा ठेवून त्यांच्या उपदेशानुसार वागावे त्याची अनन्य भावे सेवा भक्ती करणाऱ्यावर भगवान शंकर नित्य प्रसन्न असतात मंत्र तीर्थ ब्राह्मण देवता वैद्य भविष्यवेत्ता व गुरु यांच्या ठाई जशी भावना असेल तशीच फलप्राप्ती होते त्याची साक्षी पटण्यासाठी मी तुम्हाला एक सत्यकथा सांगतो ती एका पूर्वी पांचाल देशात सिंह नावाचे भूपती राज्य करत होते धनंजय हे त्यांचे पुत्र एके दिवशी राजपुत्र काही बरोबर घेऊन अरण्यात गेले होते मागे धावताना त्यांची खूपच झाली होती म्हणून ते विश्रांतीसाठी थांबले त्यांनी मुलांना पाणी आणण्यासाठी पाठवले पाण्याचा शोध घेणाऱ्या त्यांच्यापैकी ते एका बिलाला अरण्यात शिवालय दिसले त्याच्या एक भग्न शिवलिंग होते ते त्याने उचले तेवढ्यात धनंजयही तिथे आले ते त्यांना म्हणाले अरे हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस तो मनाला लिंगपूजा करावी असे मला नेहमीच वाटते हे अनायासे सापडले आहे आणि यातल्या त्यात तुझोरेही आहे म्हणून मी घेतले आहे त्याचा भाव पाहून राजपुत्रालासो आले ते म्हणाले ठीक आहे तू याची पूजा कर रोजपूजा मला मनाला लिंगाची पूजा कशी करतात ते माहीत मला माहीत नाही आता तुम्हीच माझे गुरु व्हा मला लिंगपूजेचा नीट अर्थ समजवून सांगा ते म्हणाले घरी गेल्यावर या लिंगाची स्थापना कर ते म्हणजेच भगवान शंकर अशी दृढ श्रद्धा ठेवून तो आपल्या पत्नी सहित त्याची नित्य पूजा कर स्मशानातून रोज नवीन चिता भस्म आणून त्या लिंगावर लेपन कर त्याला बेलो बत्रे व फुले वाहून दूध ती नैवेद्य अर्पण कर घरात शिजलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच शिवजींना प्रसाद म्हणून तुम्ही दोघांनाही तो भक्षण करा त्या दिवशी भगवया झाल्यावर फुलाने ते शिवलिंग आपल्या घरी नेले आणि पत्नीला म्हणाला भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न आहे म्हणून हे शिवलिंग सापडले आता गुरुच्या उपदेशानुसार याची पूजा करूया पत्नीने त्यांना संमती दिली मग एका त्यांनी त्या ते शिवलिंगाचे घराजवळ स्थापना केली व त्याची नित्यनेमाने पूजा करू लागले तो शबर स्मशानात जाऊन रुग्ण चित्ताभस्म आणत होते एके दिवशी चिताभस्म मिळालेच नाही त्यासाठी तो आसपासच्या सात आठ गावांमध्ये पायपीट करू लागला पण उपयोग झाला नाही तो निराशेने पत्नीला म्हणाला चिताभस्म नाही तर पूजा कशी करणार गुरूंनी सांगितल्याप्रमाणे पूजन झालेच पाहिजे अन्यथा ते व्यर्थच ठरते तेव्हा शबरी म्हणाली ना चिता, चिंता करता। चिता ते मी देते तुम्ही मला तोंडून ते, ते पेटून द्या ते भस्म ईश्वरांना अर्पण करा या देहाचा कधीतरी नाश होणारच आहे आणि या समय हा सत्कार्यासाठी उपयोग पडला तर मला आनंदच आहे माझे प्राण गेले तरी चालतील पण शिवपूजेत थंड पडू देऊ नका ते एकूण शबराला धक्काच बसला तो चिन्ह मना खिन्नपणे म्हणाला प्रिये ते तू काय बोलते आहे तू सुंदर आहे तरुण आहे आणि अजून आपत्तीही पाहिलेले नाही मग मी तुझा प्रसादात करू त्यामुळे दोष घडेल पुण्याऐवजी पाप लागेल आणि लोक माझी निंदा करतील शिवजी हे माझ्यावर प्रसन्न होणार नाहीत मी काय करू पण शबरी आपल्या नियमावर थांब होते तिने त्याची समजूत काढली व त्याने मन घट्ट केले तिला घरात कोंडून अग्नी लावला त्या धडधड त्या अग्नी गेलो त्याने ते भस्मजून घेतले त्या दिवशी शिवपूजनात तो इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे के दहन केले आहे ही गोष्टही त्याच्या लक्षात राहिली नाही पूजन झाल्यावर तो आपल्या पत्नीला प्रसाद देण्यासाठी हात मारत असे भरोजेच्या सवयीनुसार त्याने तेव्हाही हात मारली तशी ती लगबगीने आली आणि प्रसाद घेऊन त्रास दिली ते पाहता त्याला मोठे आश्चर्य वाटले हे स्वप्न आहे की सत्य त्याला काहीच कळे त्याने पत्नीला विचारले हा काय प्रकार आहे तू जिवंत कशी घरही पहिल्यासारखे उभे दिसत आहे ते म्हणाले मी काय सांगू तुम्ही अग्नी लावता मला खूप थंडी वाजत होती प्रसाद देण्यासाठी हाक मारली ते ओळखले हे सर्व शंभ महादेवाचे अद्भुत लीला आहे तोच काय काळच्या हे महाप्रभू हे पहिला सणात त्यांच्यासमोर साक्षात प्रगट झाले त्यांना पाहून त्या उभयांतांना आनंद झाला त्यांनी त्यांना वंदन केले ते म्हणाले धन्य आहे तुमची भक्ती तुमच्यावर प्रसन्न आहे तुम्हाला राजपद प्राप्त होईल समजतो निरंतर स्वर्गात वास करा एवढी कथा सांगून श्रीगुरु शिष्यांना म्हणाले गुरुवचनावर प्रगाड निष्ठा पाहिजे कारण प्रत्येकाला आपापल्या कथेनुसार फदप्राप्त होत असते त्यानंतर गुरु संगमावर गेले अनुष्ठान पूर्ण झाल्यावर नरहरीला भेटले ते शुष्क फांदीला श्रद्धेने पाणी घालत होते तो त्याचा मनोभाव पाहून श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी आपल्या कमंडलीतील थोडेसे जल या फांदीवर शिपडले तर काय आश्चर्य त्या फांदीला तात्काळ पालवी फुटली ही औदुंबराचे लहान असते झाड दिसू लागले त्या सक्षणी ते ब्राह्मण कुष्ठरोगासारख्या महाव्यातून मुक्त होऊन सुदेही झाले त्यांनी श्री गुरु नाथेने साष्टांग नमस्कार तासला व त्याची स्तुती असलेली संस्कृत नमनाष्टक म्हणते त्यांना कोरोना वचनाने आवळले श्री गुरुनी त्यांना मठात नेले त्यांचे जोगेश्वराचे नवीन नाव ठेवले त्यांना मंत्रोपदेश केला त्यांच्या भक्तीचा गौरव करून त्यांना आपल्या शिष्यांमध्ये मानाचे स्थान दिले आणि तुमच्या वंशात वेदशास्त्र संपन्न व गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा आशीर्वाद दिला त्यांना पत्नीसह गाणगापुरातच वास्तव्य करायला सांगितले व म्हणाले तुम्हाला तीन पुत्र होतील त्यापैकी एकाचे नाव योगी ठेवा ती माझी सेवा करतील ते एकूण नरहरीला अत्यानंद झाला गुरूंच्या आज्ञेनुसार ते आपल्या पत्नीसह गाजापुरात येऊन राहिले त्याचा उत्तम वंशवस्कार झाला अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त